जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण ही उन्हाळ्यात वाळवून घेतलेली हरभऱ्याची भाजी करणार आहोत. यासाठी आपण ठेचा बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकून याला छान बारीक केलेला आहे. तर मी या कांदा छान मध्यम आकाराचा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरलेला आहे, कढीपत्ता आहे आणि या भाजीमध्ये आपल्याला 2 चमचे बेसनाचं पीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचे कूट म्हणजेच 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचे कूट घ्यायचं आहे, 4 चमचे, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला कढईमध्ये तेल टाकून यामध्ये जिरे मोहरी फोडणी द्यायची आहे. छान तडकल्यानंतर ना यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि ठेचा आपल्याला छान असं फ्राय होत आहे आणि याला छान परतून घेतल्यानंतर ना आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर ना टोमॅटो लगेच टाकलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर ना आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला प्रमाण तुमच्या फॅमिलीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, जास्त कमी. आणि जास्त पाण्याला अशी उकळी आल्यानंतर ना तुम्ही यामध्ये भाजी टाकून घेणार आहात. म्हणजेच अशी थोड्या थोड्या प्रमाणात भाजी टाकून आपल्याला ह्याला छान गरगटून घ्यायचं आहे. असं हलवत हलवत गरगटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीत या गुठळ्या होणार नाहीत आणि एकसारखी भाजी आपली शिजेल. तर अशा पद्धतीने आपण सगळी भाजी गरगटून घेतलेली आहे आणि ह्याला 10 मिनटं उकळी आल्यानंतर ना आपल्याला काढून घ्यायची आहे. तर उन्हाळ्याचा सगळ्यांनाच प्रॉब्लेम असतो की भाजीला काय करायचं आहे. तर अशा पद्धतीने भाज्या जर आपण वाळवून ठेवल्या खोडून तर आपल्याला अशा टायमाला उपयोगाला पडतात. त्यामुळे आपली रेसिपी आवडली असली तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.